नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरात ऑनलाईन मटका जुगाराचा पर्दाफाश, एकास अटक. लोणी काळभोर पोलिसांनी ऑनलाईन मटका जुगार प्रकरणी यशस्वी कारवाई करत एकाला अटक केली आहे. बुधवारी दिनांक डिसेंबर सतरा रोजी रात्री साडेआठच्या सुमारास लोणी काळभोर, तालुका हवेली येथे टाकलेल्या छाप्यात पोलिसांनी रोख रकमेसह सुमारे एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ऋतिक गणेश बोबडे, वय चोवीस वर्षे, राहणार दोनशे चार, दुसरा मजला, शांती हाईट, साधना बँकेच्या पाठीमागे, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार तेजदीपक भोसले यांनी सरकारच्या वतीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी ऋतिक बोबडे हा मोबाईलच्या माध्यमातून बेकायदेशीररित्या कल्याण मटका नावाचा जुगार चालवित होता. हा जुगार तो व्हॉट्सअपद्वारे गॉडफादर नावाने सेव्ह असलेल्या नंबरवर पाठवत असल्याची माहिती पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी अकरा हजार रुपये रोख रक्कम तसेच दहा हजार रुपये किंमतीचा मोबाईल फोन असा एकूण सुमारे एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.